आज मी तुम्हाला दाखवणार आहे भंडारदऱ्यातलं आहे ना कास पठार आणि त्याचबरोबर असं बेट जिथं भंडारदरा धरणाची सुरुवात होती डायरेक्ट, म्हणजे बॅक वॉटर. आता ते स्वर्ग स्वर्ग म्हणतात ती हेच की काय, हा हेच आता स्वर्गाकडे जाणारी वाट दाखवतो, म्हणजे पांजर बेटाकडे. आता हे असं बेट आहे ना भंडारदऱ्याकडचं बॅक वॉटरचं, इथं आहे ना तुम्ही फॅमिली सोबत येऊ शकता, एन्जॉय, निवांत राहायची सगळी सोय इथं. आणि तुम्हाला सांगतो आपल्या बेकार भावाची जेव्हा i20 नेली बेटावरती, आउट डायरेक्ट स्वर्गासारखं दिसलं, म्हणजे गॉगलच्या आतमधून डोळे दिपून गेले. आणि डोळे तर दिपले पण इकडे कासफटासारखे पिवळे फुलं दिसले आणि मस्त पैकी पाणी, म्हणलं वा एक नंबर, म्हणलं एकटा जीव सदाशिव, मस्त पैकी पाण्याच्या किनारी आणि इकडं पिवळे फुलं, म्हणजे आता शब्दात नाहीये माझ्याकडे वर्णन करण्यासाठी. तुम्ही जर इकडे आले तर तुम्ही म्हणशाल हो my God, what beautiful, so elegant, just looking like wow. तर मला कमेंट मध्ये सांगा तुम्हाला कोणाबरोबर इकडे यायला आवडेल भंडारदऱ्याच्या बॅक वॉटर्सला. आ आ आ.